दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर होताच चांदूर रेल्वे शहरात जुना मोटार स्टँड येथे स्थानिक आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आप नेते नितीन गवळी यांच्या नेतृत्वात शुक्रवारी दिनांक दहा रोजी सायंकाळी जल्लोष साजरा करीत फटाक्यांची आतिषबाजी केली. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रचार करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी करणारी याचिका त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. या याचिकेवर सात मे रोजी सुनावणी पार पडली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता. न्यायालयाने शुक्रवारी यासंदर्भात निकाल दिला आहे. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांना एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. निवडणुकीकरिता जामीन मिळाल्याने आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यात आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत असून चांदूर रेल्वे शहरात सुद्धा जल्लोष करण्यात आला. यावेळी जेल के ताले तूट गए, केजरीवाल छूट गए यासह विविध घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी आप नेते नितीन गवळी, मेहमूद हुसेन, राजाभाऊ भैसे, मंगेश डाब, चरण जोल्हे, विनोद लहाने, निलेश होले, अजमतभाई, संजय बाबर, विशाल चव्हाण, प्रदीप मेश्राम, पंकज गुडधे, प्रफुल्ल डोके, श्याम भेंडकर, शीतल बेराड, भूषण नाचवणकर, सूरज पटले यासह अनेक कार्यकर्ते व मित्रपक्षाचे कार्यकर्ते, शहरवासी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.